शिवसेना पुरस्कृत शिवस्मृती मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव बेलापूर येथील आयकर कॉलनी येथे नवरात्र उत्सव दिमाखात व मोठ्या उत्साहात साजरा झाला. पारंपरिक नवरात्रीच्या पूजनासोबतच महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभ तसेच संगीत खुर्ची यासारख्या मनोरंजक खेळाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विजेता महिलांना आकर्षक पैठणी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या, तर उपस्थित सर्व महिलांना खास भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. या उपक्रमामुळे महिलांमध्ये उत्साह, ऐक्यभाव आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमाला सौ सरोजताई पाटील, माजी नगरसेविका, माजी विरोधी पक्षनेत्या, माननीय रोहिदासजी पाटील शिवस्मृती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माननीय सदाशिव मणगुतकर मंडळाचे कार्याध्यक्ष, माननीय नयन पाटील शहर प्रमुख युवासेना नवी मुंबई, नागेश चव्हाण मंडळाचे उपाध्यक्ष, संजय म्हात्रे मंडळाचे खजिनदार, सागर सावंत मंडळाचे सचिव, माणिक पाटील मंडळाचे सहसचिव, सुजाता म्हात्रे विशेष कार्यकारी अधिकारी, माननीय शिवाजी येळेकर, माननीय गणेश थोरात, माननीय अंकुशे मास्तर व माननीय तरटे तसेच स्थानिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शिवस्मृती मित्र मंडळाचा हा नवरात्र उत्सव बेलापूर परिसरातील महिलांसाठी स्नेहसंमेलन, पारंपरिकता आणि उत्साहाचा संगम ठरला.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्याला माहितच आहे की आता सर्व जगतात आणि भारतात नवरात्रीचं पर्व चालू आहे, आदिशक्ती देवीची उपासना चालू आहे. त्या तेच औचित्य साधून आज माझ्या प्रभागामध्ये शिवस्मृती मित्रमंडळ शिवसेना पुरस्कृत यांच्या माध्यमातून मी प्रभागात आज तुम्ही बघता आदिशक्ती जगदंबेचे स्वरूप इथे प्राप्त झालेलं आहे, मूर्तीची स्थापना केलेली आहे. सालाबादाप्रमाणे आम्ही आज तुम्ही बघाल गेली बावीस वर्ष आज इथे आयकर कॉलनीमध्ये हा कार्यक्रम होत असतो आणि खरं तर याचं सर्व श्रेय जातं हे आमचे शिवस्मृती मंडळाचे अध्यक्ष श्री रोहिदास पाटील साहेब, त्याचप्रमाणे इथले सर्व पदाधिकारी, मग आमचे संजय म्हात्रे भाऊ असतील, आमचे सदाशिव मनगुटकर असतील, आमचे पाटील भाऊ असतील, सावंत भाऊ असतील, आमचे सर्वात आमचा कार्यकर्ता युवा सेनेचा म्हणा किंवा आमचा विभाग प्रमुख नागेश चव्हाण आणि माझ्या सर्व या महिला भगिनी, या सर्व शिवस्मृती मित्र मंडळाचे सर्व महिला पदाधिकारी आणि महिला भगिनी, तुम्ही बघाल अत्यंत उत्सवात हा कार्यक्रम हा साजरा करत असाल. आपण जर बघत आला जगतामध्ये हा जरी नवरात्रीचा उत्सव चालू असेल तरी खूप ठिकाणी आपल्या देशावर जे संकट आले, मी तर म्हणेन जे आपल्या शेतकऱ्यांवर जे संकट आलेलं आहे, आज तुम्ही बघाल की सर्वत्र पूर आलेला आहे आणि सर्वत्र अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करेन की लवकरात लवकर या पूरग्रस्तांचं चांगल्या प्रकारे पुनर्वसन व्हावं, त्यांना चांगल्या प्रकारचं त्यांच्या ज्या त्यांच्या जीवनामध्ये जी ही हानी घडलेली आहे ती लवकरात लवकर भरून निघावी यासाठी मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही बघाल की माझ्या आयकर कॉलनीमध्ये आज आपण बघतोय आदिशक्ती देवीची उपासना चालू केलेली आहे इथे, परंतु जी आपण बघतोय की आज काय अनेक अघटित घटना घडतायत, महिलांच्या बाबतीत घडतायत, छोट्या छोट्या बालिकेंच्या माध्यमातून काही अघटित घटना घडतायत, तर देव अशा ठिकाणी कुठेतरी चांगली सर्वांना सद्बुद्धी देवो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करते. आणि या माझ्या प्रभागातील ज्या महिला आहेत या सर्व आज बघताय तुम्ही महिला, आपण जिला आदिशक्ती म्हणतो ती चोवीस तास घरचं काम करते, तरी देखील सातच्या आत घरात येण्याचं ब्रीद वाक्य सांभाळून ती आपलं घर सांभाळत असते. आणि म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करे, आणि असा जगाचा उद्धार करणाऱ्याचा आदिशक्तीचा हा उत्सव इथे आपल्या आयकर कॉलनीमध्ये चालू आहे. आणि आमची आयकर कॉलनी म्हटलं तर हे निसर्गरम्य ठिकाणमध्ये इथे वसलेलं आहे. तुम्ही बघाल आज जर सगळीकडे चहूबाजूने हिरवगार वातावरण तयार झालेलं आहे आणि गेली बावीस वर्ष हा उत्सव इथे अतिशय आनंदात साजरा होत आहेत आणि त्यांचं मला खूप पाठबळ असतं. आज मी इथे नगरसेविका म्हणून काम करत आहे आणि एक माजी नगरसेविका म्हणून देखील काम करत आहे आणि एक जिल्हा प्रमुख म्हणून देखील आज नवी मुंबईचं जिल्हा प्रमुख पद म्हणून मी भूषवित आहे. पण परंतु आज सगळ्या महिलांचं इतकं मला सहकार्य आहे आणि त्या महिला आज माझ्या प्रभागामध्ये, माझा प्रभाग म्हटलं तर माझं एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातलं एक आम्ही प्रमुख म्हणून इथे काम करत असतो. माझे पती रोहिदास पाटील आणि मी, आम्ही दोघं दाम्पत्य इथे आम्ही काम करत असतो. मग तुम्ही बघाल वॉटर गटर मीटर कुठलीही मागणी असू दे, आम्ही सातत्याने इथे काम करत असतो. पण आता नवरात्रीचा हा आदिशक्तीचा उत्सव आहे, तर या उत्सवानिमित्त मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून नवी मुंबईतील तमाम जनतेला तसेच माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. उद्याच दसरा आहे, या दसऱ्याच्या देखील मनपूर्वक शुभेच्छा देते. सर्वांना आरोग्य अगदी चांगलं लाभो आणि सर्वांना सुख संपन्न लाभो ही साई जगदंबे चरणी प्रार्थना करते.
खरं तर बावीस वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी आम्ही दोन हजार तीन साली ह्या नवरात्री उत्सवाची सुरुवात केली. शिवसेना पुरस्कृत सार्वजनिक नवरात्र उत्सव आयकर कॉलनी या ठिकाणी पूर्वी ह्या ठिकाणचे इन्कम टॅक्सचे काही कर्मचारी होते, त्यापैकी आमचे प्रेम सिंग म्हणून नावाची एक व्यक्ती होती, इन्कम टॅक्समध्ये काम करत होती. त्या सिनियर लोकांनी या ठिकाणी खरं तर नवरात्रीचा सुरुवात केली होती आणि त्यानंतर दोन हजार तीन साली ह्या ठिकाणी मी अध्यक्ष झालो सर्वानुमते आणि तेव्हापासून आज पण सलग बावीस वर्ष आम्ही या ठिकाणी हा नवरात्री उत्सव साजरा करतो. खरं तर आयकर कॉलनी मध्यमवर्गीयांची कॉलनी आहे. सर्व या ठिकाणी चाकरमानी कर्मचारी राहत असतात आणि या ठिकाणी हे नऊ दिवस सर्व मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढत असतात. या ठिकाणी नऊ दिवस गरबा दांडिया हा कार्यक्रम चालतो, पण त्याच्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व लोक या ठिकाणी सहभाग घेतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. या ठिकाणचं आमचं शिवस्मृती मित्र मंडळ जे आहे त्या मंडळाचं मी अध्यक्ष असून या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून सदाशिव मनगुटकर, उपाध्यक्ष म्हणून नागेश चव्हाण, खजिनदार म्हणून संजय म्हात्रे, सचिव सागर सावंत, उपसचिव माणिक पाटील, त्यानंतर आमचे या ठिकाणचे काळे असतील, या ठिकाणचे सुतार असतील, या ठिकाणी आणखी आमचे सिंग आहेत नितीन सिंग, ह्या सर्वांचं सहकार्य असतं. त्यानंतर आमचे शिवाजी येळेकर, गांजवे असतील, पोळ असतील, बाबर असतील किंवा आणखी पी एस पाटील आणि सर्व आमच्या महिला भगिनी ज्या आमची सुजाताताई म्हात्रे यांचे सर्व सहकारी, सर्वच महिला या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये अतिशय महत्त्वाचं त्यांचं योगदान असतं. नऊ दिवस त्या स्वतः सर्व इथे या ठिकाणी कार्यरत असतात. आम्ही फक्त कमी तिथे आम्ही असतो, पण दिवस नऊ रात्र नऊ दिवस या लोक काम करत असतात इथे. आम्ही फक्त मोक्यावर येतो, फक्त हे लोक नऊ दिवस अतिशय मेहनतीने इथं कामं करत असतात. आज भंडारा होता, नववा दिवस होता. आज या ठिकाणी भंडाऱ्याच्या सोबत आमचा आज या ठिकाणी होम सुद्धा झाला आणि या होमच्या ठिकाणी अनेक आमच्या महिलांनी ह्या ठिकाणी जो भंडारा बनवला त्या भंडाऱ्यासाठी बरीचशी मेहनत घेतली आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी त्यांनी घेतली. प्रत्येक वर्षी जवळजवळ बावीस वर्ष या महिला या ठिकाणी कार्यरत आहेत. याच्या अगोदर ज्या महिला या ठिकाणी काही छोट्या मुली होत्या त्या आता मोठ्या झालेल्या आहेत, काही छोटी मुलं होती ती मोठी झाली आहेत आणि त्यांनी धुरा सांभाळलेली आहे. जुने लोकंसुद्धा या ठिकाणी काम करत आहेत. तर असं इतका म्हणजे चांगलं या ठिकाणी वातावरण निर्माण करत आहेत. आमचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या सर्वांचं आम्हाला सहकार्य लागतं आणि या सर्वांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत असतो. या ठिकाणी गरबा खेळला जातो, या ठिकाणी दांडिया खेळला जातो आणि त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी सर्व महिला पुरुष या गरब्यामध्ये भाग घेत असतात. मग त्या ठिकाणी उत्कृष्ट दांडिया किंवा जो आपला आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला आहे, या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होतो, त्याच्यामध्ये आपण आताच पैठणी साड्यांचं वाटप केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असा हा कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये सर्वांना बक्षिसं दिली जातात. लहान मुलांना सुद्धा त्यांची पेंटिंग स्पर्धा, इतर स्पर्धा घेऊन त्याच्यामध्ये त्यांना बक्षिसं दिली जातात. उद्या दसरा आहे आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर सुद्धा आम्ही या ठिकाणी नवरात्री उत्सव साजरा करणार आहोत. दांड्या गरबा सुरू राहणार आहे आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी देवीचं आम्ही विसर्जन करणार आहोत. मी या ठिकाणच्या सर्व आयकर कॉलनीतल्या वसाहतीतल्या सर्व रहिवाशांना मी माझ्या म्हणजे मंडळातर्फे किंवा माझ्या शिवसेना पक्षातर्फे मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांची मला मदत असते. प्रत्येक दिवशी हे लोक इथे कार्यरत असतात आणि हा कार्यक्रम अतिशय जल्लोषात या ठिकाणी साजरा होत असतो. इतकंच मी म्हणेन आणि येणाऱ्या दसऱ्याच्या मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. हा दसरा आणि या दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तुमचं आयुष्य तुमचं आनंदी आणि उत्साही राहो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर या ठिकाणी नऊ दिवस भजनाचा कार्यक्रम होत असतो. या ठिकाणी भजनाचे गायक आमचे मोहन अंकुशे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती अंकुशे मॅडम, तसेच या ठिकाणी त्यांना साथ देणारे पकवाजवादक सदाशिव मनगुटकर आणि त्यांच्या सौभाग्यवती रश्मी मनगुटकर ह्या देवीचे सजावटचं काम अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असं सातत्याने नऊ दिवस करत असतात आणि अनेक वर्षे ते काम करत आहेत. त्यानंतर आमच्या या ठिकाणी ह्या भजन मंडळामध्ये वर्षा काळे, आशा पै, कविता पाटील, माधुरी पाटील, छाया अंकुशे, वसुंधरा सिन्हा, सौ जैना, त्यानंतर संगीता बोंबलेताई, त्यानंतर रश्मी मनगुटकर, सीमा जाधव, पार्वती शिंदे, मंगल घोळे या अशा सर्व महिला आणि इतर ज्या उर्वरित ज्या महिला आहेत या सर्व महिला या ठिकाणी भजनाचा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी सादर करत असतात. आणि मी त्यांनाही सुद्धा धन्यवाद देईन की त्या नऊ दिवस या ठिकाणी भजन करत असतात. त्यानंतर इतरही मंडळी जे आहे ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करत असतात. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवरात्र म्हटल्यानंतर आमचं महिलांचं खूप एन्जॉय करण्याचा दिवस असते, कारण आम्ही जॉब करून संध्याकाळच्या वेळेत इथे गरबा खेळायला येतो, आरती करायला येतो. तसेच नऊ नवमीच्या दिवशी होम असते, त्या दिवशी ताई सरोजताईंचं हळदी कुंकू आणि महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो. भाऊ आमचे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ठेवतात, त्यासाठी मुलांना लहान मुलां लहानापासून मोठ्यांपर्यंत बक्षिसं वाटण्यात येतात. त्यामुळे सगळी मुलं एवढे एन्जॉय करत असतात आणि महिलाही खूप एन्जॉय करत असतात. नऊ दिवस आमचे कुठे जातात आम्हाला खरंच कळत नाही. ताई आणि भाऊ एवढं आम्हाला सपोर्ट करतात, त्यामुळे त्यांचे मी खूप खूप धन्यवाद म्हणते, आभार मानताय. कारण ते म्हणजे आमच्यासाठी ते वेळात वेळ काढून इथे येतात आणि आम्हाला बक्षिसं देतात. त्यामुळे आमची मुलंही खूप एन्जॉय करतात आणि खूप खुश होतात मुलं तर, आणि महिलाही खूप खुश खुश होतात. ताई आल्या की आम्हाला खूप बरं वाटते, कारण आमच्या कोणीतरी आलेलं आहे, म्हणजे मोठा माणूस आमचा, आम्हाला आधारस्तंभ देणाऱ्या ताई आणि भाऊ आहेत. त्यामुळे आम्ही बिंदासमध्ये इथे नाचत असतो, एन्जॉय करत असतो, आम्हाला कोणाचीच भीती वाटत नाही. त्यामुळे खरंच ताई आणि भाऊंचे मी खूप खूप आभार मानते. एवढे बोल मी दोन शब्द.
अ, नमस्ते. शिव स्मृती मित्र मंडळ आयोजित नवरात्र महोत्सव महोत्सव दरवर्षीप्रमाणे इथे खूप आनंदाने उत्साहाने सर्व महिला एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि इथे सरोजाताई पाटील आणि आमचे अ, स- रोहिदास दादा यांच्या माध्यमातून इथे खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सर्व महिलांना अ, समान इक्वल अपॉर्च्युनिटी दिली जाते. अनेक गेम खेळले जातात, त्यामध्ये अनेक बक्षिसांची उधळण केली जाते आणि अनेक ब- महिला आनंद आनंद लुटत असतात आणि सर्वां सर्वजण त्याचा अ, आम्ही मनसोक्त आनंद घेत असतो.
नमस्कार. खरंच खूप छान वाटत आहे की आपण सुद्धा ज्या तीन विनर्स आहेत त्याच्यामधली मी एक पार्टिसिपेट आहे. पण हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या सरोजताई आणि रोहिदास पाटील यांचे खरंच मनापासून आभार. प्रत्येक स्त्री किंवा आयकर कॉलनीतले रहिवासी जे आहेत इथे नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या रंगामध्ये सगळेच रंगून जातात, सगळेच खूप छान खेळतात. इथे पारायण, भजन, स्वतःचं ऑफिस सगळं सगळं सांभाळून इथे येतात आणि कुठलीही अपेक्षा न करता मनोभावे देवीची सेवा करतात. हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. शिवाय इथले जे मॅनेजमेंट टीम आहे, जसे मनगुटकर सर आहे, सागर सावंत आहेत, नागेश चव्हाण आहेत, बरेच असे आहेत जे खूप आहेत सगळेजण, प्रत्येकजण आपापल्या परीने कॉन्ट्रीब्युशन करतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. कुठलाही नाव डोल न करता आपापल्या परीने देवीची सेवा करतात. सो हे असंच दरवर्षी ह्याच्यामध्ये नेहमी नित्य नवीन नवीन काहीतरी अजून प्रयोग केले पाहिजे. अजून छान आमच्या हातून आमच्या देवीची सेवा घडावी, आयकर कॉलनीच्या महाराणीची सेवा घडावी, हीच मनोभावे इच्छा. Thank you.
मी गेली वीस वर्षापासून आयकर कॉलनीमध्ये रहिवासी आहे. येथील माता भगिनी तसेच माझे बांधव सर्व हे त्या निमित्ताने येथे एकत्र जमतात. माननीय सरोजताई आणि आमचे लाडके सरोजदा ताईंचे पती माननीय रोहिदास पाटील हे नित्यनियमाने येथे प्रत्येक जे आमचे सण उत्सव आहे त्यामध्ये नेहमी आम्हाला म्हणजे सहभागी करून घेतात, आमच्या सुख दुःख प्रोत्साहन देतात. आमचे म्हणजे अगदी कुटुंबातील एक कुटुंब प्रमुख म्हणून खूप सारे म्हणजे त्यांची एक आमच्यावरती एक वरदहस्तच आहे. त्यामुळे गे आम्हाला इथे सांस्कृतिक कार्यक्रमांचं खूप सारा आनंद घेता येतो. आमचे लहान मुलं, माता भगिनी, वृद्ध सर्वांसाठी ते सतत म्हणजे इथे तत्परच असतात. म्हणजे कुठल्याही घटना असू दे, अगदी कुठलीही कामे असू देत, अगदी लाईटचे कामे असू देत किंवा इतर काही असू देत, व्यवस्थापन, कचरा किंवा काही, त्या संदर्भात सगळं म्हणजे एकदम जातीने सगळं हे करतात ते. आणि आमचे सगळे इथे मणगुतकर दादा, आमचे संजय दादा, सुजाता म्हात्रे ताई, आमच्या सगळ्या महिला भगिनी, आमचे तरुण नागेश चव्हाण दादा, सर्व म्हणजे आम्हाला खूप सारा ह्या निमित्ताने खूप यांचं मार्गदर्शनही होतं आणि खूप आम्ही येथे मनोरंजनाचे कार्यक्रम त्या निमित्ताने ते एकत्र जमतो. धन्यवाद. असाच त्यांचा नेहमी वरदहस्त आमच्या मागे राहू देत अशी आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करीते.
आजचा गेली बावीस वर्ष हा आमचा नवरात्र उत्सव साजरा होतोय आणि दरवर्षी या उत्सवामध्ये भर पडत राहते. ह्याचं कारण बावीस वर्षापूर्वी जी मुलं लहान होती ती आता मोठी झाली, शिक्षणामध्ये मोठी झाली, वयाने मोठी झाली, पदाने मोठी झाली. काही इंजिनियर्स पण आमच्याकडे आहेत मुलं, काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम करत आहेत आता. त्यामुळे उत्साह हा असणारच आणि वाढत जातोय. हा जो उत्सव म्हणतो तो वाढत चाललाय. दुसरी गोष्ट असं की आम्ही एक कुटुंब म्हणूनच वावरतो. आता मी म्हणालो जसे आमच्या त्या मुली आहेत त्याला शाळेत होत्या, त्या मोठ्या आल्या, आमच्या मुलीसारख्या वागतात. आमच्याशी बोलताना म्हणा किंवा आमचे वागणे एक माझ्या कुटुंबासारखं असतं. असं कोण बोलणार नाही की बाहेरची माणसं आहेत किंवा परकी माणसं आहेत वगैरे, हा प्रकार नसतो. आणि त्यामुळे इथे सण साजरा करताना एक कुटुंब जसं साजरा करतो कुटुंब उत्सव, तसा हा आम्ही सण साजरा करतो. आणि विशेष म्हणजे या पूर्ण कार्यक्रमाला सपोर्ट जो असतो तो आधारस्तंभ म्हणतो आम्ही त्याला, तो लागतोच. म्हणजे घरामध्ये असो, जसे कुटुंबाच्या घरामध्ये कोणी मोठी व्यक्ती असते, आधार असते, तसं वहिनी आणि दादा हे आमचे आधारस्तंभ आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये म्हणजे वर्षानुवर्ष ह्या तसंच चालू आहे. आणि आम्ही मध्ये असा विषय नाही घालवला होता. दादा म्हणाले आता माझं वय झालंय असं त्यांचं म्हणणं होतं की म्हणजे कार्याच्या दृष्टीने कार्याच्या दृष्टीने आणि आम्हाला आता रिटायर करा अध्यक्षपदावरून. आणि म्हटलं जोपर्यंत तुम्ही आहे, तुम्ही अध्यक्ष तुम्ही जायचं आहे, कारण आम्हाला आधार देणार दुसरं कोण आहे, बरोबर ना. त्यामुळे त्यांनाच शेवटपर्यंत हे कार्य करायचं आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. एक त्यांना काय म्हणतात त्याला, एक मगाच्या हातात आहे, टीमवर्क असतं ना, त्या टीममधला एक मनुष्य काम करतोय तर सगळ्यांनीच ते केलं पाहिजे आणि त्याच्या मार्गदर्शकाखाली एवढा मोठा कार्यक्रम होतो. आणि आम्हाला बाकी विशेष काय असतं की बा इथल्या आमच्या भगिनींना बहिणींना सगळ्यांना आनंद मिळतो. नऊ दिवस उद्यापासून सगळं परवापासून हे सगळं असं रिकामं वाटेल, कारण देवी गेल्या तर पूर्ण रिकामं होतं ना, लक्षात आलं ना. मग ही नऊ दिवसाची तो आनंद आहे, हे लक्षात घ्या. रिकामी का वाटतं, कारण नऊ दिवस थोडा आनंद उपभोगलेला असतो आणि त्याच्यानंतर ते रिकामं वाटतं. आणि हे असंच वाढत जाणार. आणि आता येत्या इलेक्शन आहेच आणि आम्हाला शाश्वती आहेच की आमचे वहिनी दादा इथे येणारच आहेत, त्यात काही शंकाच नाही.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.